Aditya hospital Sangli register बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Aditya hospital Sangli, ESIS ESIC राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Padmale या गावात गेल्या 10 वर्षात भरपूर विकास निधी मी दिला आहे. अजूनही काही कामे राहिली असतील ती पूर्ण करू. तसेच कृष्णा काठावरील हे गाव पर्यटन क्षेत्र म्हणून विकसित करण्यात येईल, असे आश्वासन आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी दिले. आमदार गाडगीळ यांनी आज पद्माळे येथे प्रचार फेरी काढली. त्यावेळी त्यांनी पर्यटन क्षेत्र म्हणून विकसित करून गावाचा कायापालट करू अशी ग्वाही दिली. उपसरपंच मिलिंद पाटील, किशोर पाटील, विलास पाटील, बंडू गुरव यांनी आयोजित केलेल्या प्रचार फेरीला प्रचंड प्रतिसाद लाभला. सुधीरदादा यांचे गावामध्ये फटाक्यांच्या आतिषबाजीत मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. सुधीरदादा गाडगीळ यांच्याबरोबर माजी आमदार दिनकर तात्या पाटील, भाजप किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष पृथ्वीराज पवार उपस्थित होते. घरोघरी महिला दादांना औक्षण करीत होत्या. दादांनी श्री मरगुबाई मंदिरात दर्शन घेतले. ST स्टँडवरील समाज मंदिरात आद्य क्रांतीवीर नरवीर उमाजी नाईक यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन केले. गावात प्रत्येक चौकात, प्रत्येक गल्लीत दादांचे फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत होत होते. प्रचार फेरीच्या मार्गावर दादांनी श्री दत्त मंदिर, दर्गा मारुती मंदिर, पद्मावती मंदिर आणि विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दर्शन घेतले. उपसरपंच मिलिंद पाटील यांच्या घरी सुधीर दादांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी मिलिंद पाटील म्हणाले, गेल्या 50 वर्षात एवढा प्रचंड निधी आमच्या गावाला कधीच मिळाला नव्हता. तो सुधीरदादा यांच्यामुळे मिळाला. आमच्या गावाचा कायापालट झाला. सुधीरदादा यांना पद्माळेमधून आजपर्यंतचे सर्वाधिक मताधिक्य देणार. प्रचार फेरीत किशोर पाटील, जयसिंग बंडू गुरव, दिलीप भाऊ कदम, बाबूराव मोरे, संजय जगदाळे, भोलेनाथ कांबळे, विलास पाटील, प्रकाश अण्णा पाटील, संजय रंगराव जगदाळे, सुनील जगदाळे, संजय कोळी, महादेव बाबा पाटील, अनिल कोळी, रुपेश कोळी, साधना मोरे, यशोदा संगपाळ, आशा मोरे, स्नेहल मोरे, पूजा पवार, राजक्का मोरे, आनंदी मोरे, मेघा कोळी, स्वप्नाली कोळी, मयुरी गुरव, निर्मला सूर्यवंशी, सुनीता चव्हाण, अनिता जगदाळे यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ सहभागी झाले होते.